नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वरसंगम कलावंत संघटनेच्या वतीने कलावंताच्या न्याय मागण्यासाठी Parbhani Newsशी बोलताना अधिक मुलाखत दिलेली आहे. दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालय उपोषण मैदान या ठिकाणी कलावंतांच्या विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन करण्याचे यावेळी स्वरसंगम कलावंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय शंकरराव वाघमारे कवी गायक यांनी Parbhani Newsशी बोलताना सांगितले आहे.
मी स्वरसंगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे, परभणी, तसेच माझ्या स्वरसंगम कलावंत संघटनेच्या महिला आघाडी अध्यक्षा मराठवाडा महिला आघाडी अध्यक्षा विजयाताई पंडितराव कातकडे, तसेच परभणी जिल्हा अध्यक्ष शामराव पंडितराव गडगिळे सॉरी भाऊराव गडगिळे साहेब, तसेच परभणी जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा अनिताताई शामराव गडगिळे व स्वरसंगम कलावंत संघटनेच्या परभणी जिल्ह्यातील सर्व कलावंतांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्यासमोर काही मुद्दे मांडत आहे आणि हे मुद्दे मी माननीय जिल्हाधिकारी साहेब रघुनाथजी गावडे सर, बरोबर ना, यांना मी दिलेले आहेत, निवेदनाद्वारे दिलेले आहेत. तसेच जिल्हा परिषदचे सी ओ साहेब यांच्याकडे देखील हे मी निवेदनाद्वारे पूर्ण मुद्दे दिलेले आहेत. कलावंतावर आम्हा कलावंतावर कुठंतरी अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय आम्हाला सहन करावा लागत असल्यामुळं मी स्वरसंगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे या परभणी जिल्ह्यामध्ये माझी संघटना ही स्वरसंगम कलावंत संघटना ही कलाकारांसाठी सर्व महाराष्ट्रात काम करते आणि करत असताना कुठंतरी कलाकारांना अन्याय होत असल्यामुळं मी या ठिकाणी निवेदनाच्याद्वारे काय काय मुद्दे मी आपल्यासमोर शासनाकडे मागणी केलेली आहे. त्यामध्ये अशा काही मागण्या आहेत माझ्या संघटनेच्या वतीनं व परभणी जिल्ह्यातील सर्वच कलावंताच्या वतीनं वयोवृद्ध कलावंताचे मानधनाचे प्रस्ताव जे कलाकारांना वयोवृद्ध कलावंत मानधनासाठी ऑनलाईन केलेले प्रस्ताव होते, हे परभणी जिल्ह्यामधून खेड्यापाड्यातून संपूर्ण तालुक्यातून बाराशे पंचावन्न ऑनलाईन केलेले प्रस्ताव होते आणि ह्या प्रस्तावांचं सादरीकरण जवळपास दोन तारखेला झालेलं आहे आणि हे सादरीकरण झाल्यामुळं कुठंतरी हे कोणालाही न कळवता, कुठलीही जाहिरात न देता, ना कोणालाही एस एम एस फोनद्वारे न कळवता हे सादरीकरण झाले आहे. यामुळं आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. यामुळं आम्ही दिनांक पंचवीस तारखेला सर्व कला माझ्या वतीनं मी सगळ्यांना विनंती करतो, सर्व जिल्ह्यातील परभणी जिल्ह्यातील सर्वच कलाकारांना विनंती करतो, कुठलंही जात पात न म्हणता, कुठलंही संस्था संघटना न पाहता आपल्या न्याय हक्कासाठी आपलं जे मानधनाचं ताट आहे हे कुठंतरी ओरिजिनल कलाकारांचं ताट कुठंतरी डुप्लिकेट कलाकार उचलण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे असं कुण्याही कलाकारावर अन्याय न होता यासाठी आपण एक धरणे आंदोलन पंचवीस तारखेला परभणीमध्ये ठेवलेलं आहे. तरी सर्व कलाकारांनी जात पात धर्म किंवा कुठला मी या कलाकार आहे, हा कलाकार आहे या संघटनेचा असं न मानता आपल्या हक्कासाठी सगळ्यांनी पंचवीस तारखेला शिवाजी महाराज पुतळ्याच्या बाजूला जे ग्राउंड आहे आंदोलनाचं या ठिकाणी आपल्या वेशभूषामध्ये येऊन आपलं साहित्य घेऊन आपण जे कलेचा प्रकार आहे हे सर्व घेऊन या ठिकाणी हजर राहायचं आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला सर्वत्र एकत्र येऊन आपल्याला ओरिजिनल ताट आपल्यासाठी जे तयार आहे हे आपल्याला ते शासनाकडून घ्यायचं आहे. कदाचित कुठेतरी डुप्लिकेट कलाकारांचे प्रस्ताव या ऐंशी कलाकार मागल्या दोन तारखेला जे सादरीकरण झालं यामध्ये मी जे होतो त्यावेळेस थोडा वेळ, परंतु मला कुठेतरी डुप्लिकेट कलाकार जाणीवपूर्वक दिसल्यामुळं मी त्या ठिकाणी नाही थांबू शकलो, परंतु ओरिजिनल कलाकारांचं साध एक बाराशे पंचावन्न कलाकारांचं सादरीकरण घेण्यात यावं ही माझ्या संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो.
नमस्कार, मी विजया कातकडे, स्वर संघटने स्वर संघटनेची मराठवाडा अध्यक्ष. आमच्या स्वर संघटनेचे कलावंताचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष विजय वाघमारे सर यांनी निवेदन दिल्याप्रमाणे ज्या ज्या आमच्या सर्व कलावंतांनी ऑनलाईन मानधनाचा प्रस्ताव होण्याचं निवेदन दिलं, ते निवेदन जर मान्य नाही झालं तर आम्ही सगळे मिळून धरणे आंदोलन करणार आहोत आम आमच्या वेशभूषामध्ये आणि हजारो लोक कलावंत इथं जमल्या जातील आणि धरणे आंदोलन करण्यात येईल. त्यामुळं मी अशी विनंती करते की आमचं प्रस्तावाचं मानधन याचा जो प्रस्ताव आहे तो मान्य करण्यात यावा.
स्वर संगम कलावंत संघटनेचे संघटना यांचा मी जिल्हा अध्यक्ष आहे. तरी माझे एक हे आहे की कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं होतं आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार वाघमारे सरनं, पण त्या वेळोवेळी निवेदन देऊन त्यांच्याकडं त्यांनी काय अजून आमच्या निवेदनाचा विचार केलेला नाही. त्याकरता आम्ही पुन्हा पुन्हा निवेदन देण्याचा आणि पंची येणाऱ्या पंचवीस तारखेला धरणे आंदोलन करण्याचा दिवस ठरलेला आहे, जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.